महाराष्ट्रातील जनतेला माझा नमस्कार मित्रांनो, मी Omkar आपलं स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यासंबंधित ज्या काही आधार केंद्राच्या वॅकन्सीज प्रदर्शित झालेल्या आहेत मित्रांनो, त्याच्याबद्दल डिटेलमध्ये. तर या नोटिफिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तेथून तुम्ही या नोटिफिकेशन डाउनलोड करून हा अर्ज डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यातर्फे ही जाहिरात प्रदर्शित झालेली आहे मित्रांनो. आधार संच वाटप याबद्दल या नोटिफिकेशनमध्ये एकदम डिटेलमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर जिल्हाधिकारी कार्यालय ए विंग, चौथा मजला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, पुणे 411001 या पत्त्यावरती तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे मित्रांनो. तसेच या नोटिफिकेशनमध्ये आणखी आपल्याला आधार संच वाटप करायचे वेळापत्रक म्हणजेच टाइम टेबल दिलेले आहे मित्रांनो. अर्ज स्वीकारण्याचा कालावधी कोणत्या तारखेपासून ते किती तारखेपर्यंत या जाहिरातीचा कालावधी आहे, याची छाननीची प्रक्रिया कशी राहील, याचा लकी ड्रॉ कधी जाहीर होईल, या अर्ज डाउनलोड करण्याची वेबसाईट, हे सर्व आपल्याला या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. या योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल तर त्याच्या अटी व शर्ती या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला दिलेल्या आहेत मित्रांनो. पात्रता व निकष या नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये दिलेला आहे, तो एकदा वाचून घ्या, मगच या आधार केंद्रासाठी अप्लाय करा. आधार केंद्र मागणीसाठी अर्जासोबत सादर करावयाचे कागदपत्रे यामध्ये दिलेले आहेत. अर्ज, Aadhaar card, PAN card, supervisor प्रमाणपत्र, तुमचं qualification details, NOC from government, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र डॅशबोर्डचा स्क्रीनशॉट आणि पोलीस व्हेरिफिकेशन या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत मित्रांनो. त्यानंतर खाली पाहायला गेलं तर आधार केंद्रासाठी अर्ज, हा अर्ज तुम्हाला प्रिंटआउट घेऊन हा पूर्ण फिलअप करून त्यावरती आपली सही करून हा अर्ज तुम्हाला जमा करून द्यायचा आहे मित्रांनो, वरी दिलेल्या पत्त्यावरती. तसेच खाली पाहायला गेलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वॅकन्सीज आहेत, ते डिटेलमध्ये दिलेलं आहे. तालुका व त्यातील ज्या ज्या गावांमध्ये वॅकन्सी आहे, एका गावात किती वॅकन्सी आहे, हे सर्व डिटेल आपल्याला या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. सर्व तालुक्यांमध्ये मेन मेन जे गाव आहेत, जिथे जिथे वॅकन्सी आहेत, ते सर्व गावे आपल्याला इथे पाहायला मिळतील मित्रांनो. तसेच नगरपालिकेअंतर्गत भरण्यात जाणाऱ्या जागा देखील इथे दिलेल्या आहेत. खेड, बारामती, आंबेगाव, दौंड, हवेली अशा भरपूर ठिकाणी वॅकन्सी आहे मित्रांनो. तसेच पुणे महानगरपालिकेअंतर्गत ज्या जागा निघणार आहेत त्या देखील इथे दिलेल्या आहेत. 2, 4, 4, 1, 2, 3 अशा भरपूर जागा आहेत मित्रांनो, त्या देखील तुम्ही गो थ्रू करू शकता. तसेच क्षेत्रीय कार्यालय जे आहेत पुण्यातले, तिथे देखील वॅकन्सीज आहेत, तिथे देखील तुम्ही अप्लाय करू शकता. तिथे तुम्ही सरकारी आवारात बसून तुमचं आधार केंद्र चालवावं लागेल. ते सर्व नोटिफिकेशन आपण शॉर्टमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, तरी तुम्ही एकदा डाउनलोड करून वाचून घ्या, मगच या आधार केंद्रासाठी अप्लाय करा. Thanks for watching. Thank you.